रक्षक प्रतिष्ठानच्या वतीनं पवई नाक्यावर उदयनराजेंच्या वाढदिवसानिमित्त फटाक्यांची आतषबाजी. हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सुशील मोजर यांनी केक कापून उदयनराजेंचा वाढदिवस केला साजरा. साताऱ्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे कट्टर समर्थक व मित्र सुशील मोजर यांच्या रक्षक प्रतिष्ठानच्या वतीनं वाढदिवसाच्या निमित्तानं पोवई नाका इथं फटाक्यांची आतषबाजी केली. यावेळी हजारो कार्यकर्त्यांनी ही आतषबाजी पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. दरम्यान रात्री 12 वाजता हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सुशील मोजर यांनी उदयनराजे यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून वाढदिवस साजरा केला.
सर्वांनी, या जनतेने महाराज साहेबांना वाढदिवसाच्या एकदम मनापासून एकदम जोरात शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि फटाक्याची आतषबाजी तुम्ही पाहताय, जोरात फटाक्याची आतषबाजी केलेली आहे. महाराजांच्या आशीर्वादाने सर्व जोरात सर्वांनी तयारी आम्ही केलेली. उत्स्फूर्त प्रतिसाद आहे महाराजांच्या वाढदिवसानिमित्त. मुंबईपासून, मंत्रालयापासून राजधानी सातारापर्यंत सर्व होर्डिंग लागलेले आहेत. मंत्रालयापासून राजधानी सातारापर्यंत सर्व होर्डिंग लागलेले आहेत. Thank you.
एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपनी खुद की.